पाऊस पडून गेल्यावर मन पागोळ्यागत झाले, क्षितिजांच्या वाटेवरती पाण्यावरती तरंगत राहिले. थेंबांनी सावरलेल्या त्या गवतांच्या काड्यांचा आणि पाऊस पडून गेल्यावर मी भिजलेल्या झाडांचा, पाऊस पडून गेल्यावर मी भिजलेल्या झाडांचा. नमस्कार बाळांनो, गुड मॉर्निंग. Very good. मग बाळांनो, आज 1 जुलै. 1 जुलै म्हणजे काय तर महाराष्ट्र कृषी दिन. या कृषी दिनाच्या बाळांनो तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपले यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या वेगवेगळ्या चॅनलवरती जे आपले असंख्य प्रेक्षक नेहमी आपल्याला सातत्याने बघत असतात त्या सर्वांनाही महाराष्ट्र कृषी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बाळांनो, कृषी म्हणजे काय तर कृषी म्हणजे शेती. कृषी म्हणजे काय? शेती. शेतीचा दिवस म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये काय करतो? कृषी दिन साजरा करतो. कृषी दिन 1 जुलैलाच का होतो बाळांनो? तर पावसाची नुसतीच चाहूल असते, पावसाचं येणं असतं त्यावेळेला प्रत्येक महाराष्ट्रातला शेतकरी आपल्या शेतीची मशागत करून पेरणीची तयारी करत असतो, म्हणून आपण कृषी दिन साजरा केला जातो. याच कृषी दिनाचं औचित्य साधून आपल्या ममा प्री स्कूलमध्ये आपण वृक्षारोपणाचं काय करणार आहे? नियोजन करणार आहे. वृक्षारोपणाचं काय करणार आहे? लागवड करणार आहे. आलं लक्षात सगळ्यांना? सगळ्यांना क्लिअर आहे? तर आज आपण आपल्या ममा प्री स्कूलच्या प्रांगणामध्ये आपण ज्या कुंड्या ठेवतो त्या कुंड्यांमध्ये काय करणार आहे? झाडं लावण्याचं काम करणार आहे. आलं लक्षात सगळ्यांना? कळलं सगळ्यांना? मला तर त्याच्या अगोदर सांगा, झाडं बाळांनो का लावायची असतात? कोण सांगू शकतं? देवाला घालाय फुलं, देवाला घालायला फुलं मिळतात. आपला हर्षद माळी जो विद्यार्थी आहे, बरोबर आहे त्याचं, की देवाला घालायला फुलं मिळतात. झाडाचं काम काय असतं? म्हणजे झाडं आपण का लावायची? झाडं आपल्याला काय देतात? काय देतात? फुले देतात, फळे देतात, आणखी काय? सावली देतात. व्हेरी गुड सार्थक. ऑक्सिजन देतात. Very nice. बाळांनो, ह्या चार गोष्टी आहेत. म्हणजे असंख्य झाडं आपल्याला खूप गोष्टी देतात, पण प्रामुख्याने या चार गोष्टी, दुसरा कुठलाही पृथ्वी तलावरचा घटक आपल्याला ऑक्सिजन कधी दुसरं म्हणजे लोखंडापासून ऑक्सिजन कधी मिळालेलं बघितलंय? सिमेंटच्या भिंतीपासून ऑक्सिजन मिळालेलं बघितलंय कधी? नाही. ऑक्सिजन देण्याचं काम प्रामुख्याने झाडच करतात. फळं देण्याचं काम झाडच करतात. सावली आपल्याला आपण म्हणू शकतो, सावली आम्हाला घरामध्ये गेल्यानंतर पण सावली मिळते, पण झाडाखालची जी सावली असते ती बाळांनो खूप गारवा, म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीची सावली असते ती. आलं लक्षात? कळलं सगळ्यांना? म्हणूनच आपण काय करणार आहे, आज ममा प्री स्कूलमध्ये झाडं वृक्षारोपण करणार आहे. आलं लक्षात? तर पहिल्यांदा आपण काय केले, छानपैकी कुंड्या घेतल्यात. आलं लक्षात? त्या कुंड्या सुद्धा बाळांनो तुमच्यातल्याच बऱ्याच विद्यार्थ्यांचा ज्या वेळेला बर्थडे होता त्या दिवशी तुमच्या पालकांनी या काय केल्यात, झाड्या कुंड्या आपल्याला दिलेत. आणि हे जे झाड पाठीमागे दिसतंय हे झाड काय खूप मोठं झाड होणार आहे. म्हणजे कुंड्यांमध्ये आपण कुठली झाडं लावतो तर जी छोटी असतात, जी काय असतात झाडं छोटी असतात, ती झाडं आपण कुंड्यांमध्ये लावणार. आणि जी झाडं मोठी होतात भविष्यामध्ये ती झाडं आपण काय करणार, आपल्या ग्राउंडच्या परिसरामध्ये लावणार. आलं लक्षात? तर पहिल्यांदा बघा की मी काय केल्या, मोकळी कुंडी घेतली. काय केल्या, मोकळी काय आहे, कुंडी आहे. त्या कुंडीला पहिल्यांदा काय केलं मी, होल पाडले. हे होल का पाडायचं बाळांनो, हे होल का पाडायचं कुंडीला, सांगा मला. Very good. झाडामध्ये आपण जे पाणी देतो ते पाणी एक्स्ट्रा, म्हणजे तुम्हाला जर तुम्ही जर नेहमी एक चपाती रोल करून खात असाल पण तुम्हाला 5 चपात्या खायला दिल्या तर तुम्ही खाऊ शकाल का? नाही. अगदी त्याच पद्धतीने बाळांनो, जे झाडाला पाणी पाहिजे तेवढंच पाणी फक्त त्या कुंडीमध्ये साठलं पाहिजे आणि बाकीचं उर्वरित एक्स्ट्रा झालेलं जे पाणी आहे ते काय झालं पाहिजे, बाहेर गेलं पाहिजे. त्यासाठी काय केलं मी, कुंडीला पहिल्यांदा होल पाडून घेतलं. त्यानंतर बाळांनो हे काय आहेत रे, कोण सांगू शकतं? विटांचे तुकडे. विटांचे काय आहेत, तुकडे आहेत. हे पहिल्यांदा मी काय करणार आहे, विटांचे तुकडे पहिल्यांदा खाली ठेवणार आहे. काय करणार आहे, खाली ठेवणार आहे. का विटांचे तुकडे खाली ठेवणार आहे, कोण सांगू शकतं? हो की झाडच लावतोय आपण, पण विटांचे तुकडे का ठेवणार खाली, कोण सांगू शकेल? Very good. पाणी घालायला आपण काय करणार आहोत, विटांचे तुकडे खाली ठेवणार आहोत. विटांचे तुकडे ठेवल्यामुळे खाली काय होतं, वीट काय करते बाळांनो, ही वीट आहे ना पाण्याला शोषून घेते. काय करते, पाण्याला शोषून घेते. या विटेमध्ये पाणी साठलं जातं. जसा कापूस असतो ना, कापसामध्ये पाणी राहतं का नाही, तसं विटांमध्ये खूप दिवस पाणी राहतं. काय होतं, खूप दिवस. ही मातीची वीट आहे. कशाची वीट आहे, मातीची. या मातीमध्ये काय होतं, पाणी साठवण्याची क्षमता असते. म्हणून आपण काय करणार, विटांचे तुकडे ह्या ठिकाणी खाली घालणार. तुम्ही जर कधी बाबा मामाच्या गावी गेला आणि 4 ते 8 दिवस आलाच नाही आणि त्या जर ह्या कुंड्यांना पाणी मिळालं नाही तर मग काय करणार माहितीये का, झाड काय करणार, ह्या विटांच्या तुकड्यामध्ये जे पाणी असतं ना शिल्लक राहिलेलं, ते पाणी काय करणार, शोषून घेणार आपल्या मुळांच्या माध्यमातून आणि ते पाणी काय करणार, पिणार. म्हणून आपण काय करणार आहे, हे जे विटांचे तुकडे बारीक बारीक तुकडे ते पहिल्यांदा खाली घालणार. आलं लक्षात? आणि त्यानंतर मग काय करणार बाळांनो आपण, त्यानंतर अशी खूप छान पद्धतीची ही जी माती आहे ही काय आहे बाळांनो, ही काय आहे, विटांची माती नाही, ही फक्त माती आहे.
माती. विटांची
ही काय आहे, माती.
माती.
अशी पसरून ह्या ठिकाणी काय करणार आपण, घालणार. माती काय करणार, पसरून आपण ह्या ठिकाणी घालणार. आलं लक्षात? त्यानंतर आपण थोडंसं काय करणार, ही लागवड आहे. काय आहे ही लागवड म्हणजे काय बाळांनो माहितीये का, शरीरामध्ये तुमच्या जे घटक तुम्हाला अन्नामधून मिळत नाही, ते घटक तुम्हाला काय मिळतात? प्रोटीनच्या माध्यमातून मिळतात. म्हणजे जसं की तुम्ही कधी आजारी पडला तर तुम्हाला सलाईन लावली जाते माहितीये का? तर ती सलाईनमध्ये काय असतं? ग्लुकोज असतं. सलाईनमध्ये काय असतं? म्हणजे तुम्हाला बूस्ट करण्याचं काम करत असते, लगेच छानपैकी फ्रेश होण्याचं काम सलाईन करत असते. अगदी त्या पद्धतीनं ही लागवड आपण झाडांच्या काय करणार? मुळाशी घालणार आहे. आलं लक्षात? थोडीशीच घालायची, जास्त जर घातली तर झाड खराब होण्याची शक्यता असते. म्हणून काय करायची? लागवड थोडीशीच घालायची. ती लागवड घातल्यानंतर पुन्हा एकदा थोडी काय करणार आपण? वरती माती या ठिकाणी घालणार. आलं लक्षात सगळ्यांच्या? कळलं सगळ्यांना? ओके, आलं लक्षात? त्यानंतर बघा, इकडे बघा, मी काय केले, गुलाबाचं झाड लावणार आहे. आपण ह्या मम्मा प्री स्कूल मध्ये बाळांनो फक्त झाडं लावत नाही, तर झाडं तुम्हाला म्हणजे तुम्ही कशी झाडं तयार केली पाहिजे त्याचंही आज कृषी दिनाचं औचित्य साधून तुम्हाला सगळ्यांना प्रशिक्षण दिले. आलं लक्षात? ही काय आहे? गुलाबाची ढापे आहे. हा देशी गुलाब, काय म्हणतात त्याला? देशी गुलाब. देशी गुलाबाची ढापे आपण काय करणार? यामध्ये अशी रोवणार. काय करणार आपण? यामध्ये अशी रोवणार आणि त्याला काय करणार? कडनं काय करणार? पुन्हा माती घालणार. आलं लक्षात? कळलं सगळ्यांना? हा, अशी माती घातल्यानंतर बाळांनो छानपैकी मातीचे एकदम थोडीशी भिजलेली माती असती तिचे असे काय करणार? थोडे थोडे गोळे करणार. आणि हे गोळे केल्यानंतर ह्या इथं वरती आपण काय करणार? जखम झाली ना झाडाला, तुम्हाला ज्या वेळेला जखम होती त्यावेळेला तुम्ही बँडेज करता का नाही? करता ना बँडेज? तर हे आपण त्याला काय केलंय? बँडेज केलंय. आलं लक्षात सगळ्यांच्या? हे आपण अशा पद्धतीनं बँडेज केलं आणि हे बँडेज झाल्यानंतर छानपैकी ह्याला मस्तपैकी आपण पाणी घालणार. काय करणार? पाणी घालणार. आणि पाणी घातल्यानंतर हे झाड रोज हळूहळू तुम्ही जसं रोज छान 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 मोठे मोठे होता का नाही?
हळूहळू मोठं मोठं.
व्हेरी गुड. तसंच हे झाड काय होतं? नेहमी मोठं मोठं होतं. आता पण फक्त झाड लावणं महत्वाचं आहे का रे बाळांनो? तर नाही. झाड लावल्यानंतर त्याला नियमित पाणी घालणं हे देखील खूप महत्वाचं आहे. आलं लक्षात? तुम्ही एकदा जेवला की तुम्हाला परत कधी भूक लागत नाही असं होतं का कधी? लागते ना, उद्या दुसऱ्या दिवशी परत संध्याकाळी भूक लागते की नाही? लागते ना? तसंच बाळांनो झाडाच पण असतं. झाड हे बाळांनो माणसासारखंच असतं. आलं लक्षात? फक्त त्याला बोलता येत नाही, चालता येत नाही, फिरता येत नाही, बाकी सगळ्या संवेदना असतात त्या जशा माणसाला असतात तशाच झाडांना असतात. म्हणून काय करायचं? नियमित झाडाला काय करायचं? पाणी घालायचं. आलं लक्षात? सगळ्यांना समजलं? सगळ्यांना समजलं वृक्षारोपण कसं करायचं, झाड कसं लावायचं? आलं लक्षात? कळलं? ओके बाळांनो, thank you so much. आणि आमचे असंख्य प्रेक्षक बघतायत त्यांनाही thank you so much. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांना आणि बाळांनो तुम्हाला 1 जुलैच्या महाराष्ट्र कृषी दिनाच्या mamma pre school या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.